तर जय महाराष्ट्र मित्र, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्र, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत माझे नवनवीन व्हिडिओ पोहोचत नाही आहेत. तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईबवरच थांबू नका, तर वरील बेल आयकॉन बटन दाबून आताच माझ्या चॅनल तुमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या बघायची संधी मिळवा. तर मित्र, आपण तुम्हाला भरपूर गाय दाखवल्यात, जर्सी, HF, Gir असो, हस्टन असो, प्रत्येक प्रजातीच्या दाखवल्यात. त्याच प्रजातीची आपल्याकडे आज एक HF गाय आलेली आहे. HF तुम्ही माझ्या मागं बघू शकता, एकदम आवाढव्य कासेची मालकीन आहे आणि हिला एका टायमाला 6-6 लिटर दूध चालू आहे. रनिंग 6-6 लिटर दुधाची गाय तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्र, ही गाय फक्त आपल्या आपल्या गोट्याला, आपल्या फार्मला आज आलेली आहे. ही गाय तुम्ही बघू शकता, याचा कास बघा तुम्ही, त्याचा कास लावला येईल, त्याचा कास बघू शकता. आवाढव्य कासाची मालकीन आहे मित्र, एकदम शांत संयमी स्वभावाची अशी गाय आहे. तुम्ही बघू शकता याचा कास, तिच्या सड बघू शकता, या तिचा कास बघा, मस्त आवाढव्य मोठाच्या मोठा कास, असे सरळ सड ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगल्याप्रमाणे 4-4 बोटांचा गॅप असेल असला कास, असले एकदम नरम अशी कास आहे, एकदम ठेवणीदार कास तुम्ही बघू शकता. समोरून जर तुम्ही बघाल तर ठेवणी आहे, ठेवणीदार कास आहे, सड नसा तुम्ही बघू शकता. आणि ही गाय फक्त आपण आपल्या फार्मला घेऊन आले एकदम किरकोळ किमतीमध्ये. तर या गायची किंमत फक्त आणि फक्त 60,000 रुपये. 60,000 रुपये घेऊन या आणि गाय घेऊन जा. 6-6 लिटर दुधाची गॅरंटी पक्की. जर 6 लिटरला थेंबी कमी दिला तर गाय माही मला रिटर्न. गायचं फार्मला दूध काढू शकता, तर फार्मला काढायचं असेल तर फार्मला काढू शकता, जर तुमच्या घरी नेऊन काढायचं असेल घरी नेऊन काढू शकता, काहीच अडचण नाही. कुठल्या गोष्टीची तिलभरे बट्टा असेल तर माझा, कुठल्याच गोष्टीची अडचण येणार नाही मित्रो. आणि ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुम्हाला भेटू शकतात, ते एकाच जागी भेटू शकतात, त्या म्हणजे आपल्या फार्मला. तुम्हाला बाकी ठिकाणी नाही भेटणार, बाकी ठिकाणी तुम्हाला गॅरंटी नाही मिळणार, गॅरंटी फक्त आपल्या फार्मला मिळू शकते. आणि ही गॅरंटी आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवर देत असतो. 6 लिटरचं दूध गायनं नाही दिलं तर गाय माझी मला रिटर्न परत. फक्त मित्र हो, या भेट द्या, तुमच्या भेटीची आपुलकीने वाट बघतोय आम्ही. तर या फार्मला भेट द्या आणि असे नवनवीन जनावर घेऊन जा. जे जनावर आपल्या फार्मला असतात ते जनावर बाजारात पण नसतात, असे जनावर आपण तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. तर ही गाय तुम्ही बघू शकता, केवढी भयानक आवाढव्य गाय आहे. ही गाय फक्त आणि फक्त तुम्हाला 60,000ला देऊ केली मित्रो. 60,000 घेऊन या आणि गाय घेऊन जा. धन्यवाद.